कमळी प्रणाम करूया हो, आत्मसुखाची हीच पाऊले हृदयी धरूया हो. मानून घ्यावी सेवा मुची अल्पसही सारी, सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया, त्रिभुवनी नाही तुझ विना आम्हा कोणी राकाया. बेल फुले ही हाती घेऊनी मंजुळ वेलीची, जाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुविध सुमने चरणी वाहू सुवास दरवळला, नित्य सुखाची द्यावी गोडी अजान भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझसी वंदाया, कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरशी काया. हर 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 महादेव. अवधूतेश्वर महादेव भगवान की जय. कुंदकेश्वरजी महादेव भगवान की जय. कुबेरेश्वर धाम कंकर शंकर महादेव भगवान की जय. महाकालेश्वर ओंकारेश्वर महादेव भगवान की जय. नरसिंह तीर्थ महादेव भगवान की जय. हर बोला हर बोला हर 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 महादेव. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. शंभो भोलेनाथ बाबा की जय. जय भोले शंकर बाबा की जय.
करू कट.
हर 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 महादेव शंभो. जय भोले शंकर. या.